चला मोरे. मावशी. बस बस. बरोबर बाई, ह्यो तेलाचे दोन पावचा एक महिना होऊन जाईल ना.
हा. हा.
हा, याच्यात खजुरा.
हम्म. हम्म.
ह्यो तुझं तोंड येत आहे ना, तर रात्रीला ठेवून पाण्यात भिजवून टाकायचे मस्त आणि सकाळची खाऊन घ्यायचं.
हा. हा.
हा, ह्यो वाटाणा हा, मुगाची डाळ हवी एक किलो होईल महिनाभर.
हम्म. हम्म. हो.
ह्यो मसूर डाळ हा एक महिना.
हम्म.
ह्यो जिरा हा याच्यात. हा, हे लोणच्या बेस त्याच्यात पोहा आहे.
हा. हम्म.
हा, ह्यो कांदा बेस कापायचा आणि सकाळची नाश्ता करायचा.
हा. हा.
हा, एखाद्या शाळेला सुटी बिटी रहतंय.
हा. हा. हा.
ह्यो साखर हवा दोन किलो आणि मग ह्यो शॅम्पू.
हा. हम्म.
हा,
हम्म.
ह्यो याच्यात आहे निरमा पावडर कपडे धुवाया.
हम्म. तिकडं
ह्यो मिठाची पिशवी.
हम्म.
हम्म ह्यो मिरची पावडर.
हम्म.
याच्यात हा चहा भुकी.
हम्म. हम्म.
हम्म यो भाजी टाकायचा मसाला हवा मा याच्यात. हो, यो खोलजोस बेस सांगजोस.
हम्म. हा, नाही.
हम्म मग यो अंगलाचा साबण, बिस्किट.
हम्म.
तेलाचं दोन टाकलेलं होतं तर एक कुठं गेलं? हम्म. यो दोन होतं बाई. हा, यो रवा हा याच्यात. काय हा रवा?
हा हा हा.
हो
हम्म. हम्म.
नाही, यो पीठ हा चपाती, चपातीचा पीठ हा गव्हाचा.
हा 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 गव्हाचा.
हा हा आणि यो रवा हा.
यो रवा.
यो अंगलाचा साबण आहे.
हम्म.
दादू, यो एखाद्या थालकी आण र. बस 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 बस, तू दादू आणत थांब.
होतं ना होतं. हम्म.
पाणी घे.
पण ते ना मी होते कलशीत ना कलशीत. होतो चाललंय होत नाही तर ती कलशीत.
योग्य मावशी, खा तू. दादू एक ठकी आण रे.
ते बाजूला आहे खालती. नांग बाजूला. हा. धवला तिथे. धव धव काही मी टॉयलेट नाही काही
हा कैची चलेल नाही का माई?
नाही टॉयलेट पण आता आहे नाही वापरत.
हा काय नाही काय नाही. यो खा तू तो वरी.
हा.
यो घे. टेन्शन नाही घ्यायचं आता. हो यो महिनाभर जाईल ना.
हम्म. ती.
तुला काय लागलं मध्येच तर मला सांगजोस.
हम्म.
हम्म
जा आता तू तू जा जा.
हा मी जायचा काय?
हम्म.
काकी विचारत आहे माझी बदली होणार काय?
हम्म.
आता नांगू सरकारची तर बदली आहे सहा वर्षात.
हम्म.
देवाला प्रार्थना करजोस सराला आता थांबव असं, मला कोण नांगेल असं देवाला सांगोस.
सांगत तिथं आता तर जात पण नाही, पैसे नाही तर परंतु ते पैसे भेटत नाही आता.
हम्म दाखव. ओके माय दादू चाकू दे रे. कलिंगड पण बेस धुवून आण बरं. यो आंबा खादल का तू आता?
आता पक्की खेळ ठीक आहे.
या वर्षाचा आंबा खाल्ला नाही ना? आता मला माहित तू खादल नाही असं, तर मग मी घेऊन आला.
नाही का काचा खाला पण दोनाय खाला.
हा कच्ची कैरी खाल्ली.
हा.
ह्या आहेत देवकी मावशी. मावशी खा ना, तू लाजू नको, खा.
खेळ ना खेळ.
यो काय नाही,
असेच लोक सांगत काय सर जायचा तर मला नाही म्हणून माहीत कोण सांग तुला सांग नांगल
तू खात राहा आणि बोलत राहा, काय नाही.
कोण नांगल सांग. ती रामाची आहे ती पण सांग पडदेवरची ती मी ते दिसे जाणं आली लगेच पण
हा
जाता ते आमची ते पोरी ती सुनच ना, तिला सांगा तुमची मावशी स्वतः बरा कर फरक जा सांग कोण सांग तिला बरा कर कोण नाही सांग ते सांग सांगणार आम्हाला काय सांग सांगत होतं.
हम्म, हम्म, हम्म. असं.
काय तुमची मावशीला बेस करत होता तर तो तो जाता हा कोण तिला नांगायचा अशी अशी सांग सासू सांग सांग तिथं नाही म्हणून.
मावशी सांगतायत की सर तू जायचं आहे असं मी चर्चेमध्ये ऐकलं, तर रामाची आई सांगत होती, तर मग तुला कोण बघेल?
हम्म. हम्म. तर मी तसं नाही सांगेल पण आहे ना जाणीव नाही तिथं. तिच्या ती माझी पोरी सांगत सासू सासू सांगत होती तर मला नाही म्हणून माहीत सांगून त्यांना.
हम्म.
पाटील पाड्यावर तिथे भैयाची दुकानात आहे ती पोरी आमची मामाची लेकी ती सांग आली मी एकांशी आली ते ये सांग चाहे सांग करून दे तर नाही जा ठेवीन कोण जाऊन जायचा काय करत पैसे सहा मागून ठेव हो नाही तर तुला कोण सहा मागल ती सांगत वड असेल तसं घर आहे ती.
बरं. हा. हम्म.
काय भाजी करायला लागली काय काय?
हा भाजी करत सांगा.
जे मावशी हे खा.
भाजी.
मी खाया दिल. हा मग
हं. तर बाजारात जाईल.
हा.
तर या आहेत आमच्या देवकी मावशी.
हं.
तर देवकी मावशींची कहाणी अशी आहे की देवकी मावशी अगदी तरुण वयातच त्या विधवा झाल्या. त्यांचा एक एकुलता एक मुलगा होता. त्या मुलाला मावशीने वाढवला, पंचवीस एक वर्षाचा झाला आणि तो मुलगाही पंचवीसाव्या वर्षी आजारी पडून वारला. मावशी आता एकटीच आहे, तिला रक्ताचं असं कोणीच नातेवाईक नाही. तर मी या शाळेत बदली झाल्यापासून सहा वर्षापासून मावशींची व्यवस्था बघतोय. मावशी आणि अजून गावामध्ये असं एक दोन ज्या म्हाताऱ्या आहेत त्या. आता मावशीला चिंता लागून राहिलेली की माझी बदली होईल तर मावशीला कोण बघेल. तर मावशी काळजी करू नको, माझी बदली झाली तरी तुला सगळं बेस आणून देईल मी. हो हा.
नाही का
तर
पण आठवण येऊच ती आठ हा आठवण येऊच तुला आला काय ऐकायचं सांग आला आहे सांग तर आहेच घर असा मी आठवण ना आता तर नाही काय का तुला आठवण येईलच ना.
आठ हम्म
तर हा तर देवाला सांगत ते का बदली नाहीच क्या पाहिजे असं
पण बदलीच नाही होणार असं देवाला प्रार्थना करायची. हम्म आता नाही होणार.
तर नाही तर नाहीच ना रहाच पाहिजे.
हा. विशेष म्हणजे आमच्या पालक मीटिंग होतात, पालक मीटिंगांना मावशी पहिला म्हणजे पहिल्या नंबरला उपस्थित असतात. मावशी आता सध्या असं वाटायला लागलं की पालक मीटिंगमध्ये गुरुजीची बदली थांबते का, काय करता येईल का, मी जर पालक मीटिंगला गेले तर बदली थांबण्यासाठी सही अंगठा देईल असं मावशीला वाटतंय. पण तसं काही मीटिंगमध्ये तो काही विषय निघतच नाही. बदली आहे, शासकीय बदली आहे, त्याला कोण विरोध करणार. पण मावशीला असं वाटतं की गावातल्या लोकांनी मिळून सराची बदली थांबवायला पाहिजे,
थांबाच पाहिजे ना.
थांबवायच पाहिजे.
काय मालक नांगत आहे असगे पोरांना ना तोच नांग ना. हं एकूच जीवन दे आखात दे ना तो मालक थोडा नांग.
हम्म मावशी म्हणतात मलाच थोडीच बघतात सर, बऱ्याच जणांना बघतात, मुलांना छान जेवण देतात.
हम्म असगीनं हं असगीनं दे ना. रस्त्याला जाय तिला पण वाहरून दे का जीवाई आहे तिला पण दे ना. मालक थोडा देत आहे.
ये माई इकडे. तर हे मावशींचं जे घर दिसतंय हे घर आताच आम्ही मागच्या वर्षी बनवलेलं आहे. मावशींचं आधीचं घर अतिशय भयानक अशा परिस्थितीमध्ये आहे की जे तुम्ही पाहू शकतात. या
आजी.
हे होतं देवकी मावशींचं घर अगदी मागच्या वर्षापर्यंत. या घरामध्ये देवकी मावशी राहत होत्या. कल्पना करता येणार नाही एवढी भयानक परिस्थिती होती. कोकणातला पाऊस, इथं जवळच हा मोठा डोंगर आहे, त्या डोंगराचं सगळं पाणी या झोपड्यातून व्हायचं. एक मागे मी व्हिडिओ टाकलेला आहे पावसात पावसाळ्यातलाच, की मावशी कशा राहत होत्या, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. की या घरामध्ये जवळजवळ मावशी आता दाबून दाबल्या जाणार होत्या. बऱ्याच जणांना मावशीने विनंती केली पण कुठून काही यश मिळत नव्हतं. मीही बऱ्याच लोकांना सांगितलं पण कुठून सक्सेस मिळत नव्हतं. शेवटी ठरवलं की मावशींसाठी आपण स्वतः सुरुवात करायची आणि मी स्वतःहून हे मावशींना शेल्टर हाऊस घर बनवून देण्यासाठी हे केलं. तर हे मावशींचं झोपडं म्हणजे अगदी सहा महिन्यापूर्वी मावशी याच्यामध्ये राहत होत्या. तुम्ही कल्पना करू शकता की कशा राहत असतील. मित्रांनो, इथं पूर्ण डोंगर आहे, खूप मोठा डोंगर आहे. हे सर्व जंगल.
अक्षरशः म्हणजे इथं मावशी एका कोपऱ्यामध्ये कोरडी जागा असायची, इथं बसलेली मला आढळली जेव्हा खूप पाऊस चालू होता जुलै ऑगस्टचा, सगळं पाऊस असा वाहत होता आणि इकडे वर कुठेतरी मावशी बसलेली होती. आणि मित्रांनो, त्याच दिवशी ठरवलं की मावशीला काही करून आपण नवीन घर बनवायचंच. आणि मग लवकरात लवकर तेवढा पूर्ण भर पावसात आम्ही हे मावशीला सुरक्षित निवारा बनवून दिला. माझा घर परिवार, घर परिवारासाठी आपण करतो ते चांगलंच आहे, पण असे काही जीव आपल्या आजूबाजूला जीवन जगत असतात की त्यांना तुमची थोडीशी मदत त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी फार मोलाची ठरू शकते. देवकी मावशींची अवस्था अशी होती, अडीच वर्षांपूर्वी मावशी आजारी पडला याच खोपट्यामध्ये. इथल्या डॉक्टरांकडून फरक पडत नव्हता, टायफॉइड वाढत गेला आणि सिरियस झाल्या. मावशींना जेव्हा समजलं की आता माझं खरं नाही, तिला उठता येत नव्हतं, तेव्हा मावशी घसरत घसरत इथून जवळपास पाचशे मीटर मेन रोड आहे त्या मेन रस्त्यापर्यंत जाऊन पोहोचल्या आणि तिनं मला निरोप द्यायला सांगितलं की सरांना बोलवा लवकर. मावशींची कंडिशन पाहिल्यावर फारच क्रिटिकल होती. मावशींना तेव्हाच गाडीत टाकलं, शहरातल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज केलं आणि मावशींची व्यवस्थित ट्रीटमेंट करून आज मावशी आपल्याला दिसत आहेत. नाही तर मावशींना वारायला आज अडीच वर्ष झाली असते. काय मावशी?
हो हो नाही दिसली, नाही दिसली.
हा, मावशी दिसल्या नसत्या. दिसते का माई?
मी जेथे आहे इथेच पडेल होते. तशीच पडली तर माहीतच नाही. पती पोळी आली ना ती धक्का ती सांग मावशी सांग धक्कून सांग तुझा सांग मी नाही सांग तू सांग जाती आली ना मला सगळं उचलला उठाय का नाही नाही मी केला ना रस्सी सांग काठी घेतली ना आस्ते आस्ते तिथून मी उचलता तू आला. बोलत पण नाही, मी बोलत पण नाही.
म्हणजे बोलण्याची सुद्धा ताकद नव्हती, कसं तरी त्या कोणाच्या तरी मदतीने मावशी तिथपर्यंत आलेल्या होत्या. तर मित्रांनो, सांगताना ती परिस्थिती जेव्हा आठवतो तर अंगावर अक्षरशः शहारे येतात, अश्रू थांबत नाहीत, एवढी क्रिटिकल कंडिशन मावशींची होती. तर माझं हे यूट्यूब चॅनल फक्त आणि फक्त या अशा निराधार वयोवृद्ध अशा जीवांसाठी ओपन केलेलं आहे. तर मित्रांनो, या यूट्यूबच्या माध्यमातून जोही रेव्हेन्यू गोळा होतो, जी पण मिळकत होते, ते फक्त या लोकांसाठीच.
मला बरं आहे, तर दवाखान्यात जाऊन दिला मी पण थोडं तीन महिन्याची ट्रीटमेंट दिलेला.
हा. हम्म. हा.
तर काय नाही व्हायचं मला, तुमची सेवा करायची आहे ना.
हम्म, त्रास काय?
मावशी विचारतात, सर तुला बरं आहे का? मावशींना माहिती मी पण एक महिन्यापासून आजारी आहे.
हम्म.
तर मित्रांनो, मी हे सांगत होतं की आमचे हे चॅनल फक्त या अशा दुःखी निराधार अशा जीवांसाठी आहे. तुम्हाला आमचा उपक्रम आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आता ह्या माझ्या परिसरामधले हे जीव मी शोधले, मिळाले मला. तर असे या डहाणू तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये या आदिवासी भागात कितीतरी जीव मदतीसाठी वाट बघतायत. मी परमेश्वराला प्रार्थना करतो की त्या प्रत्येक जीवापर्यंत, प्रत्येक निराधार आईबाबांपर्यंत हा मदतीचा हात पोचावा आणि पोचेल. त्याच्यासाठीच भगवंताने ही बुद्धी दिली, शक्ती दिली. तर मित्रांनो, माझं चॅनल आताच मागच्या महिन्यात मॉनिटाईज झालं आहे आणि थोडंफार उत्पन्नसुद्धा त्याच्यातनं सुरू झालेलं आहे. तर तुर्तास आपली इथेच रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मावशी, काय काळजी करायची नाही, हो.
हम्म. आणतो आणतो.
तुला जेव्हा काही लागलं बागलं तर ते मला सांगतोस, हो.
हम्म. हम्म.
काय नाही,
हम्म.
येऊ मग मी. ये आता ये. ये ना आता ना. येत हो, नको माय.
हा. हा हा हा.
हा आयो आहे ना माझी आयो कुठे लेकराच्या पाय पडत काय बरं मग.
हा. हा हा.
हो, यो बेस्ट होऊन द्यायच्यास, मुगला बिगला लागतील, असगं खाऊन घे.
हा हा, बरोबर. हा, मी उभी. हा.
हो, खाऊन घे, खाल्लं तर शक्ती येईल.
हो. हा.
आणि ते बाटली चढवतोच नको आता, पुन्हा पुन्हा सवय लागेल शरीराला.
हा था नाही ना, पैसे नाही ना, था घेतच नाही.
हा, दवाखान्याचं ते सलाईनची सवय चांगली नाही. हो, किंवा खाण्यापिण्यावर लक्ष दे, मग बेस होऊन जाशील तू.
हा हा. हा.
मावशींनाही बरं नव्हतं, थोडं अशक्तपणा, तर मावशी सलाईन लावला. मावशीकडे थोडे पैसे होते, तर आता मावशी सलाईन लावणार नाही.
आता पैसे नाही.
हा, आता पैसे.
हम्म.
Thank you.
पैसे मिळतच नाही ते.